आंब्याचं सीझन आहे आणि आंब्याची एकही रेसिपी आपल्या चॅनलवर येणार नाही असं होणार आहे का मंडळी? तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे आंब्याचा मस्त असा शिरा. मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी तूप घेतलं आहे, अर्धी वाटी तूप आहे. हे जवळ मोठे 5 ते 6 चमचे हे तूप आहे. तूप आपल्याला पूर्ण मेल्ट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी मी रवा घेतला. रवा बारीक घ्यायचा आहे, त्याने शिरा चांगला लागतो खायला. तर आपण तुपावर हा आपल्याला खमंग भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे आणि खरपूस असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजून झाला की यामध्ये 1 वाटी बारीक कापून घेतलेले आंब्याचे काप आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे आंब्याचा पल्प देखील वापरू शकतात. मिक्सरमध्ये फक्त आंब्याचे तुकडे बारीक करून घ्यायचे की मँगो पल्प हा तयार होतो. आता यामध्येच आपण काजू बदामाचे काप आणि वेलची पूड घालणार आहोत आणि हे छान एकजीव करून पुन्हा परतून घ्यायचं आहे. हे छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये 350 ते 400 ml मी दूध वापरलं आहे. हे साधारण 2 ते 3 कप दूध असेल. आता हे दूध आटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम लो करत आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. दूध आटल्यानंतर यामध्ये आपण 1 वाटी साखर घालणार आहोत. आंबा हा गोड असतो, त्यामुळे साखरेचं प्रमाण थोडं कमी घेतलं तरी देखील चालेल. आता हे सगळं छान एकजीव झालेलं आहे. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर साखरेचं प्रमाण वाढवू शकतात. 2 मिनटं झाकून ठेवणार आहोत. एक वाफ काढून घ्यायचे, म्हणजे आपला शिरा जो आहे तो व्यवस्थित तयार होईल. शिरा झाला हे कसं ओळखायचं, तर कढईपासून आपला शिरा हा वेगळा व्हायला सुरुवात होतो. कढईला चिकटत नाही, म्हणजे समजून जावं की आपला शिरा हा रेडी झालेला आहे. तर चला सर्व करून घेऊया आपला आंब्याचा शिरा. आहा, काय भन्नाट दिसतोय आपला शिरा, अगदी मस्त, खायला इतका टेस्टी झाला होता. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, लहान मुलांना मोठ्यांना सर्वांनाच आवडणार आहे. सीझन आहे तर असे पदार्थ नक्की करून पाहावे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी बऱ्याच रेसिपींच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही त्या देखील जाऊन चेक करू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.